नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतीसाठी सोनखताचं महत्त्व याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, विषय थोडा किळसवाणा आहे पण महत्त्वाचा आहे. सोनखत म्हणजे काय? सोनखत हे नाव आपल्या परिचयाचे असेल. साध्या भाषेत सांगायचे झाले तर मानवीय विष्ठा किंवा मानवीय मलमूत्र. आपल्यासाठी हा विषय किळसवाणा असू शकतो, पण शेतीसाठी अमृत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मानवीय विष्ठा याला कोणत्या गुणतत्वामुळे सोनखत म्हणतात? मातीमध्ये सोनखत हे नत्र, स्फुरद, पालाश या तत्वावर काम करत असते. आता पुन्हा प्रश्न पडला असेल की सोनखत देण्याची पद्धत कोणती? आपल्या ग्रामीण भागात संडास असायचे, वऱ्हाडी भाषेत त्याला पेव म्हणतात. त्या संडासमधली कुजलेली घाण म्हणजे सुवर्णखत. त्यामध्ये कोळशाची भुकटी जर सोडली तर याला जमिनीचा पोत हा पाच ते सहा वर्षापर्यंत उरत नाही उतरत नाही. याचा कारणामुळे याला हे नाव आहे. निसर्गाचा नियम आहे, आपल्या मातीमधून सोडलेली खतं परत परत मातीमध्ये सामवायला गेले पाहिजेत. आपल्या विष्ठेत आणि मलमूत्रामध्ये अमृतासारखे गुणधर्म असतात. ते मातीत गेले तर ते अमृत बनते आणि पाण्यात पडले तर ते रोगाचे रोग धारण करते. हा विषय आपल्यासाठी नवीन नाही कदाचित, म्हणूनच मानवासह सर्व सजीवांना विष्ठा आणि मूत्र कंपोस्ट करण्यासाठी भर दिला पाहिजे. आज आपण याच्या उलट काम करत आहे. शेतीमध्ये मलमूत्र आणि मूत्र वापरण्यासाठी गुणवर्धक परिणाम दिले आहेत. मूत्र गोळा करून खत बनवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. भारताच्या लोकसंख्येत मलमूत्रापासून दरवर्षी लाखो टन नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस मिळू शकते, ज्यामुळे मातीची लुप्त होणारी सुपीकता पुन्हा तयार केली जाऊ शकते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.